बेलदार समाजाच्या सभागृहाची बिकट अवस्था झाल्याने समाजातील पदाधिकाऱ्यांनी केली नाराजी व्यक्त. खोपोली शहरात शिळफाटा येथे बेलदार समाजाचे सभागृह आहे. या सभागृहामध्ये विविध कार्यक्रमांचे व समाजाच्या बैठका होत असतात, परंतु कालांतराने प्रशासनाच्या दुर्लक्षणामुळे सदरील सभागृहाची अवस्था ही अतिशय वाईट झाली असून यावर प्रशासन व लोकप्रतिनिधी नेहमी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप बेलदार समाजाच्या वतीने केला असून नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी बेलदार समाजाचे महाराष्ट्र राज्य सचिव रामभाऊ पवार यांसह खालापूर तालुका सचिव लखन पवार, कार्याध्यक्ष शरद पवार, उपाध्यक्ष शैलेश पवार, गणेश मोहिते, खजिनदार प्रकाश चव्हाण, सल्लागार संतोष पवार, प्रकाश साळुंके, सचिन पवार, विशाल मोहिते, सागर मोहिते, शंकर पवार, रोशन साळुंके, विशाल पवार, अभिजित पवार, अनमोल पवार, अशोक पवार, विशाल चव्हाण, गोविंद पवार, प्रभाकर पवार, सागर पवार, कोहिनूर चव्हाण, पुंडलिक साळुंके, कैलास पवार, विलास पवार, संतोष देशमुख इत्यादी पदाधिकारी उपस्थित सर्व सदस्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी शरद पवार, शिळफाटा खोपोली येथील स्थानिक रहिवासी आहे. दोन हजार नऊ साली माननीय देवेंद्रजी साटम साहेब, त्यावेळचे तत्कालीन आमदार, यांनी आम्हाला अंदाजे साडेतीन लाखाचा जो प्रशासकीय शासनाचा निधी आहे तो आम्हाला समाज मंदिरासाठी बांधून समाज मंदिर बा बांधण्यासाठी दिला होता. परंतु दोन हजार नऊ पासून ते आज साल दोन हजार पंचवीस आहे, त्या काळामध्ये आम्हाला जे अधिकारी असतील, जे स्थानिक आमची प्रशासकीय संस्था आहे खोपोली नगर परिषद, तेथील स्थानिक नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील किंवा सी ओ साहेब, परंतु त्यांनी आम्हाला असंच जे शासकीय कागदी घोडे असतात त्या घोड्यांमध्येच आम्हाला नाचवत ठेवलेलं आहे. अशीच अधिकारी येतात, आश्वासनं देऊन जातात की तुमचं आम्ही अशाच प्रकारे काम करू आणि तुम्हाला असं प्रशासकीय मोठं एक सा सभागृह समाज मंदिर बांधून देऊन, परंतु ती आश्वासनं इलेक्शन आलं की अशीच वाऱ्यावर विरून जातात. तसेच आता आम्हाला जे दोन हजार पंचवीस चोवीसमध्ये आमदारकीचं इलेक्शन झालेलं आहे, तर त्या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये हे जे आमच्या खालापूर तालुक्यामध्ये जो काय आठ दहा हजार संख्येने बेलदार समाज आहे आणि त्या बेलदार समाजाची गरज स्थानिक आमदारांना पण होती. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला आम्ही अंदाजे पंचवीस लाखाचा निधी हा तुमच्या समाज मंदिरासाठी मंजूर करतो. परंतु आता आम्ही प पाठपुरावा केलेला आहे. बघू आता त्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनांची पूर्तता करतात का, त्यासाठी आम्ही सुद्धा त्यांची वाट बघत आहे.
नमस्कार, अ, मी सचिन पवार, शिळफाटा खोपोली येथील रहिवासी आहे. अ, बेलदार समाजाचा एक ग्रामस्थ आणि एक समाज बांधव आहे. दोन हजार नऊ साली अ, माननीय देवेंद्रजी साटम अ, आमदार महोदय यांच्या अ, नेतृत्वाखाली आणि यांच्या अ, पुढाकाराने खालापूर तालुक्यातील एकमेव समाज मंदिर अ, शिळफाटा भाजी मार्केट येथे बांधण्यात आले. अ, तदनंतर अ, त्या समाजाचे तिथं कार्यक्रम होत गेले, परंतु अ, समाजाच्या समाज मंदिराकडे स्थानिक प्रशासनाने योग्य प्रकारे लक्ष दिलं नाही, त्याला कोणत्याही प्रकारे डागडुजीचा निधी दिला नाही. या कारणास्तव आज त्या समाज मंदिराची अत्यंत दुरवस्था झालेली आहे. आमच्या खो खालापूर तालुक्यामध्ये साधारणतः तीन हजार समाज बांधव आहेत. या आमच्या बेलदार समाजाच्या बांधवांमुळे या खालापूर तालुक्याच्या प्रत्येक विकास कामामध्ये असो, सामाजिक कामामध्ये असो, दरवेळेस अग्रेसर राहिलेला हा समाज आहे. परंतु स्थानिक प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आज आमच्या समाजा बांधवांसाठी एक हक्काचं ठिकाण देखील आम्हाला उपलब्ध नाही. जे आहे त्याची अत्यंत दुरवस्था झालेली आहे. माझी प्रशासकांना प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे का या समाज मंदिराकडे त्यांनी तात्काळ लक्ष देऊन या आमच्या समाज मंदिराची तात्काळ दुरुस्ती करून द्यावी, अन्यथा आमचा समाज मंद आमचा समाज संपूर्णपणे रस्त्यावर उतरून या गोष्टीची पूर्णपणे निंदा करतो आणि या प्रशासनाकडे ती मागणी करतोय.